ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. मित्रांनो, शेअर बाजार गुंतवणूक चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, त्या बंधू भगिनींनी आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी काहीही खर्च येत नाही व बेल आयकॉन दाबल्यामुळे आपल्या चॅनलवर येणारे नवीन नवीन व्हिडिओचे तुम्हाला यूट्यूबतर्फे नोटिफिकेशन मिळते. तर मित्रांनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होता येते याची आपल्या आपल्या देशात बऱ्यापैकी जागृती झाली आहे. त्यामुळे डीमॅट काढण्याचे प्रमाणसुद्धा वाढलेले आहे. परंतु मित्रांनो, डीमॅट काढले तरी कोणत्या कंपनीचा शेअर्स घ्यावा, तो का घ्यावा याचा अभ्यास करण्याचे प्रमाण अजून आपल्या देशात अत्यंत कमी आहे. कुणीतरी सांगितलं म्हणून किंवा अफवांवर विश्वास ठेवून एखादा चुकीचा शेअर्स खरेदी केला जातो. तर मित्रांनो, ही चूक होऊ नये यासाठी मी आपल्या चॅनलवरून दर आठवड्याला एका कंपनीचा अभ्यास असलेला व्हिडिओ मी बनवत आहे. तो अभ्यास ऐकल्यानंतर तुम्हाला त्या कंपनीचा शेअर्स खरेदी करावा, होल्डिंग करावा का विकून टाकावा याचे बऱ्यापैकी आत्मविश्वास येईल. तर मित्रांनो, मागील एका कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवताना मी आवाहन केल्यानुसार एका बंधूंनी Prajay Engineers ह्या कंपनीचा व्हिडिओ मला बनवण्यास सांगितलेले आहे. तर मित्रांनो, Prajay Engineers ह्या कंपनीचा व्हिडिओ पाहून तुम्ही त्या कंपनीचा शेअर्स होल्डिंग करावा, नवीन अजून विकत घ्यावे का विकून टाकावा याचा आत्मविश्वास तुम्हाला नक्की येईल. तर मित्रांनो, आज मी Prajay Engineers ह्या कंपनीचा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पुढीलप्रमाणे 6 मुद्दे पाहावेत व त्या मुद्द्यांच्या निष्कर्षावरून तो कंपनीचा शेअर्स शेअर्सबद्दल आपण काय ॲक्शन घ्यावी ह्याचा आत्मविश्वास येतो. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा पाहावा तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Prajay Engineer व ती कंपनी कन्स्ट्रक्शन ह्या सेक्टरमधील आहे व त्या कंपनीचे काम रेसिडेन्शियल अँड कमर्शियल कॉम्प्लेक्स बनवण्याचे आहे. तर मित्रांनो, Prajay Engineering ह्या कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा म्हणजे करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या एका शेअर्सची आत्ताची सध्याची लेटेस्ट किंमत, तर ती आहे Prajay Engineering ह्या कंपनीच्या शेअरची आज दिनांक आहे 7 जानेवारी 2025. तर आज Prajay Engineers ह्या कंपनीच्या शेअरची किंमत 31 रुपये 75 पैसे आहे. मित्रांनो, Prajay Engineering ह्या कंपनीची करंट व्हॅल्यू आहे 31 रुपये 75 पैसे. मित्रांनो, तिसरा मुद्दा म्हणजेच काय, तर 52 आठवडे हाय लो, 52 वीक हाय लो. 52 वीक हाय लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा 52 आठवड्यात म्हणजेच सुमारे 13 महिन्यात एका शेअरची किंमत जास्तीत जास्त किती रुपये झालेली व कमीत कमी किती रुपये झालेली याचे रेकॉर्ड. तर मित्रांनो, Prajay Engineers ह्या कंपनीचा 52 वीक हाय आहे 46 रुपये 20 पैसे व 52 वीक लो आहे 19 रुपये 85 पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्षे मागे गेल्यास Prajay Engineers ह्या कंपनीची लो किंमत होती 9 रुपये 90 पैसे व हाय किंमत होती 46 रुपये 20 पैसे. मित्रांनो, कंपनीच्या किमतीच्या दृष्टीने असेच 5 वर्षे मागे गेल्यास Prajay Engineers ह्या कंपनीचा एक शेअरची म्हणजे लो किंमत होती 3 रुपये 70 पैसे व हाय किंमत होती 46 रुपये 20 पैसे. मित्रांनो, Prajay Engineers ह्या कंपनीच्या किमतीचा अभ्यास करताना असेच मागं गेल्यास ऑल टाईम रेंज म्हणजेच Prajay Engineers हा कंपनीचा शेअर्स जेव्हापासून शेअर मार्केटला लिस्ट झाला तेव्हापासूनची हाय व लो किंमत जर बघितली तर ती आहे म्हणजेच Prajay Engineers ह्या कंपनीचा ऑल टाईम रेंज आहे. ऑल टाईम रेंज आहे हाय म्हणजे 489 रुपयेपर्यंत तो गेला होता व लो किंमत आहे 2 रुपये 65 पैसे. म्हणजेच Prajay Engineers ह्या कंपनीचा शेअर्स लिस्ट झाल्यापासून 489 रुपयापर्यंत गेला होता व कमीत कमी तो 2 रुपये 65 पैशापर्यंत आला होता. मित्रांनो, Prajay Engineers ह्या कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचं आहे, ते म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीच्या शेअर बाजारात असलेल्या संपूर्ण शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर Prajay Engineers ह्या कंपनीचे सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल? तर Prajay Engineers ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आत्ता आहे 222 करोड रुपये. मित्रांनो, Prajay Engineers ह्या कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे आहे व तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला नफा झालेला की तोटा झालेला हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, 2024 साली Prajay Engineers ह्या कंपनीला 1 रुपयासुद्धा नफा झाला नव्हता, उलट 37.27 करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, 2023 साली Prajay Engineers ह्या कंपनीला 893 करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, Prajay Engineers ह्या कंपनीला 2022 साली 1.31 करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, Prajay Engineers ह्या कंपनीला 2021 साली 4.8 करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, Prajay Engineers ह्या कंपनीला 2020 साली 5.8 करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, 2023 साली, माफ करा, माझ्याकडून 893 करोड रुपयाचा तोटा झालेला हे सांगितलं गेलं आहे, पण खरं म्हणजे Prajay Engineers ह्या कंपनीला 2023 साली 8.93 करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, Prajay Engineers ह्या कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीचे share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या सर्व शेअर्समध्ये सर्व घटकांचा, म्हणजे प्रत्येक घटकाचा किती किती टक्का हिस्सा आहे हे पाहणे, म्हणजे कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के शेअर्स आहे हे पाहणे अत्यंत गरजेचे असते. तर मित्रांनो, Prajay Engineers ह्या कंपनीचे शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर कंपनीच्या प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, त्यांच्याकडे प्रजय इंजिनियर्स ह्या कंपनीचा 36.8% हिस्सा आहे. मित्रांनो, पुढचा गुंतवणूकदार आहे FII. FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर. यांच्याकडे प्रजय इंजिनियर्स ह्या कंपनीचा फक्त 0.01% हिस्सा आहे. मित्रांनो, पुढचा गुंतवणूकदार आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे संस्थात्मक गुंतवणूकदार. यांच्यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था तसेच म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर यांच्याकडे प्रजय इंजिनियर्स ह्या कंपनीचे काहीही शेअर्स नाहीत, म्हणजे 0% हिस्सा आहे. मित्रांनो, पुढचा घटक आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे काय, तर सामान्य जनता. सामान्य जनता कोणताही अभ्यास न करता न्यूजवर विश्वास ठेवून किंवा कोणीतरी सांगितले म्हणून किंवा त्या कंपनीचा शेअर स्वस्त आहे म्हणून त्या कंपनीचे शेअर्स घेत असतात. तर प्रजय इंजिनिअरिंग ह्या कंपनीच्या एकूण शेअर्समध्ये पब्लिकचा हिस्सा सुमारे 63.8% आहे. म्हणजे थोडक्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार प्रजय इंजिनिअरिंगमध्ये सामान्य पब्लिक आहे, त्यांचा हिस्सा 63.8% आहे. तर मित्रांनो, प्रजय इंजिनियर्स ह्या कंपनीचा अभ्यास केल्यास निष्कर्ष म्हणजे 6 मुद्द्यांचा अभ्यास केल्यास निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत तोटा होत आहे. म्हणजे 2024 साली 37.27 करोड तर 2020 साली 5.8 करोड, म्हणजे निव्वळ नफा काहीच नाही, उलट तोटा होत आहे. त्यामुळेच त्या कंपनीचा शेअर्स ऑल टाईम रेंज जर बघितली तर 489 रुपयेवरून कमी कमी येत तो आज म्हणजे करंट व्हॅल्यूला 31 रुपये 75 पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर company all time हायपासून खूपच खाली किमतीत ट्रेड करत आहे. याचे कारण म्हणजे त्या कंपनीला सतत तोटा होत आहे. तर मित्रांनो, समजा खूप म्हणजे 20-22 वर्षापूर्वी त्या कंपनीत जर 489 रुपये गुंतवले असते तर आज त्याची किंमत फक्त 31 रुपये 75 पैसे झाली असती. मित्रांनो, त्याच कंपनीत समजा 2 वर्षापूर्वी 2 वर्षापूर्वी 9 रुपये 90 पैसे गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 3.70 पैसे गुंतवले असते, तर आज त्याची किंमत 31 रुपये 75 पैसे झालेली आहे. वरवर बघता म्हणजे शॉर्ट टर्ममध्ये ह्या कंपनीने रिटर्न चांगले दिलेले आहेत, कारण की ऑल टाईम रेंज पाहून त्याची खरेदी झालेली आहे. तरी पण हा म्हणजे ऑल टाईम रेंजनुसार ह्या शेअरची किंमत अत्यंत कमी आहे. निष्कर्ष क्रमांक 2, कंपनीच्या एकूण शेअरहोल्डिंग पॅटर्नमध्ये प्रमोटर होल्डिंग 36.8% म्हणजे बरे आहे, परंतु DII व FII यांचा हिस्सा काहीच नाही. थोडक्यात DII, FII हे त्या कंपनीचा पूर्ण फंडामेंटली अभ्यास करूनच त्यात गुंतवणूक करत असतात. त्यांनी Prajay Engineers ह्या कंपनीत काहीही पैसे गुंतवलेले नाहीत व सामान्य जनतेचेच 63.8% हिस्सा आहे. सामान्य जनता अफवांवर विश्वास ठेवून कधीही हे शेअर्स विकू शकतात. त्यामुळे Prajay Engineers ह्या कंपनीचं शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार हा शेअर्स गुंतवणुकीसाठी योग्य नाही. निष्कर्ष क्रमांक 3, मित्रांनो, Prajay Engineers ह्या कंपनीचा शेअर्स ट्रेडिंगला जरी उत्तम वाटत असला तरी दीर्घ मुदतीसाठी Prajay Engineers ह्या कंपनीचा शेअर्स उत्तम नाही. मित्रांनो, Prajay Engineers ह्या कंपनीचा नेट प्रॉफिट पुढील 3 वर्षात जर सतत वाढत राहिला तर तो कंपनी दीर्घ मुदतीसाठी गुंतवणुकीसाठी उत्तम होईल. सध्या तरी ही कंपनी दीर्घ मुदतीच्या गुंतवणुकीसाठी उत्तम नाही. मित्रांनो, Prajay Engineers ह्या कंपनीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. कोणतीही अडचण किंवा शंका असल्यास कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त प्रियजनांशी Prajay Engineers ह्या कंपनीचा व्हिडिओ शेअर्स करा ही विनंती. मित्रांनो, Prajay Engineers ह्या कंपनीचा शेअर्स तुम्ही घेण्यासाठी लाँग टर्मसाठी उत्तम नाही. मित्रांनो, कोणतीही अडचण असल्यास कमेंट करा. धन्यवाद.